सातगाव आश्रमशाळेत गॅदरिंग निमित्त आदिवासी विद्यार्थ्यांचा जल्लोष. आदिवासी विद्यार्थ्यांच्या कलागुणांनी श्रोते झाले होते चिंबचिंब. सातगाव डोंगरी आश्रमशाळेत दर्यापुरातील आदिवासी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या शाळेतील अनेक विद्यार्थी उंच पदावर पोहोचले असून त्यामध्ये मेडिकल क्षेत्रातील MBBS या डिग्रीसाठी तसेच देशातील महत्त्वाची समजली जाणारी इस्रो संस्था यामध्येही सदर शाळेतील विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. तसेच अनेक मोठ्या मोठ्या पदावर या शाळेतील विद्यार्थी पोहोचले असून चांगल्या दर्जाचे शिक्षण येथे मिळत आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे चेअरमन संजयजी वाघ हे होते, तर शालेय समिती चेअरमन प्राध्यापक भागवत महालपुरे यांनी अध्यक्षस्थान भूषवलं. यावेळी संस्थेचे संचालक सतीश चौधरी तसेच पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक उत्तमराव मनगटे पाटील यांनी प्रास्ताविक केले, तर मुख्याध्यापक फिरोज खाटीक यांनी आभार मानले. शाळेच्या प्रशासनानुसार सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कर्तव्य करताना दिसून येतात. शाळेत चांगल्या शिक्षणासह चांगले भोजन मिळत आहेत. यामुळे आदिवासी प्रकल्प अधिकारी अरुण पवार साहेब, सहाय्यक प्रकल्प अधिकारी प्रशांत मावरे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी पवनकुमार पाटील, वरिष्ठ लिपिक प्रशांत झांबरे, विस्तार अधिकारी LM Patil आदींच्या मार्गदर्शनाने शाळेचे कामकाज चांगल्या पद्धतीने सुरू असल्याने गुणवत्तेच्या आलेल्या दरवर्षी वाढत आहे. आदिवासी विद्यार्थी या शाळेत कोठेच मागे नसून गॅदरिंगच्या निमित्ताने कलाविष्कारांच्या जणू काही गाण्याच्या माध्यमातून संस्थेचे पदाधिकारी, दर्याखोऱ्यातून तसेच परिसरातून आलेले विद्यार्थ्यांचे पालक, शाळेचे सर्व कर्मचारी बहारदार गाण्यांच्या कलागुणांनी जणू काही पावसात भिजून चिंबचिंब झाल्यासारखे वाटले. अनेक विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्यासाठी हेवा वाटावा अशी ही आश्रमशाळा आहे. या कार्यक्रमांचे सूत्रसंचालन राहुल पाटील, आकाश महालपुरे, संदेश पवार यांनी केले.
आपल्या या सातगाव शाखेच्या विद्यार्थ्यांच्या स्नेहसंमेलनासाठी उपस्थित आपले चेअरमन नाना, स्थानिक चेअरमन मालपुरे सर, मुख्याध्यापक मनगटे, खाटीक सर, आमचे पत्रकार मित्र आणि उपस्थित सर्व पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील आपलं विद्यार्थ्यांना, कलागुणांना वाव मिळण्याच्या दृष्टीने आपल्या या महाविद्यालयाने स्नेहसंमेलन आयोजित केलं. खरं म्हणजे उशीर झालेला आहे. हे 26 जानेवारीचं जवळपास आपलं सुरुवात होऊन जाते, परंतु काही कारणामुळे आपलं 4 दिवस लेट झालं.
आज सगळे आपल्या आश्रमशाळेचे सगळे आदिवासी विद्यार्थी आणि इतर पोस्ट विद्यार्थी आपली कला या ठिकाणी दाखवतील.
रवी खराब करतोय खंबा.
सगळ्यांना या स्नेहसंमेलनाच्या शुभेच्छा देतो आणि या स्नेहसंमेलनाचं उद्घाटन झाल्याचं देखील या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.
यांची पावले या स्टेजवर थिरकताना आता आपण पाहिले. या वार्षिक स्नेहसंमेलनासाठी आपल्या संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार तथा PTC अध्यक्ष भाऊसाहेब दिलीप वाघ यांनी उद्घाटन करून आणि काही गाण्यांचा आस्वाद घेऊन ते इथून निघून गेलेले आहेत. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून आपल्या पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्थेचे आदरणीय चेअरमन नानासाहेब यांनी आपल्या कार्यक्रमाला हजेरी लावून या बालतरंग कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन अगदी रंगात भिजून तेही या ठिकाणी निघून गेले आहेत. त्यांच्याही या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
विद्यार्थ्यांनी जागेवर बसायचे.
आणि आपल्या आदर्श आश्रमशाळा आणि पोस्ट बेसिक माध्यमिक विद्यालयाचे शालेय समितीचे आदरणीय चेअरमन आबासाहेब प्राध्यापक भागवत महालपुरे यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्ष स्थान स्वीकारलेलं आहे. त्याबद्दल शाळेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचं अध्यक्षीय भाषण आणि समारोप त्यांनी या व्यासपीठावर येऊन करावा असे मी शाळेच्या वतीने त्यांना विनंती करतो. आबासाहेब.
साठी मनगटे सरांनी सांगितल्याप्रमाणे उद्घाटक आणि प्रमुख अतिथी कार्यक्रमाची सुरुवात करून या ठिकाणून त्यांनी प्रस्थान केलेलं आहे. सर्व माता बंधू भगिनी आमच्या या चिमुकल्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचं प्रशालेच्या वतीने मी आभार व्यक्त करतो, स्वागत करतो. आमची हे विद्यार्थी पहिली ते दहावीचे अतिशय गुणी विद्यार्थी आहेत. हे फक्त अभिनयातच नव्हे, सांस्कृतिक अभिनयातच नव्हे तर अभ्यासात देखील पुढे आहेत. इतकंच नव्हे तर खेळण्यात देखील पुढे आहेत. आपल्यासमोर जे हे चषक आपण पाहतो आहोत, आमचे विद्यार्थी विभागावर राज्यावर खेळून आलेले आहेत आणि विशेषतः मुलींचा खेळण्यामध्ये देखील आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये देखील अतिशय मोलाचा सहभाग आहे. या विद्यार्थिनी विद्यार्थी भविष्यात नक्कीच आपल्या आईवडिलांचं, आपलं स्वतःचं नाव उज्ज्वल करतील, मोठं करतील अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे.
तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतो, ही अशी गुणी मुलं मुली पुढे शिकत नाहीत, त्यांना शिक्षणाची सोय राहत नाही. म्हणून या आदिवासी मुला मुलींसाठी यावर्षी आपण पुढच्या वर्षी 10वी पास झाल्यानंतर शिक्षण त्यांचं बंद पडू नये, खंडित होऊ नये म्हणून 11वीचा वर्ग देखील आपण चालू करत आहोत. ही आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून त्यांना 11वी आणि 12वी या ठिकाणी पास झाल्यानंतर पुढे ग्रॅज्युएशन असेल, D.Ed असेल, डिप्लोमा असेल, इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, कोणत्याही क्षेत्रात जाण्यासाठी चांगलं मार्गदर्शन आपल्या शाळेतून मिळेल आणि आपले आदिवासी बांधव भगिनी मोठ्या उच्च पदापर्यंत पोहोचतील अशी आशा व्यक्त करतो. आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला, आमच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन केलं, प्रोत्साहन दिलं, काहींनी तर बक्षिसाची लयलूट केली आणि त्यांचा आनंद द्विगुणित केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि आजचा कार्यक्रम यानंतरच्या गाण्यानंतर समाप्त होईल अशी घोषणा करतो आणि माझा अध्यक्ष समारोप करतो. धन्यवाद.